सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. इन्स्टिट्यूटमध्ये आपल्याला सहा महिने, दोन महिने अशा आठ प्रकारच्या टेक्निकल कोर्सेसचं ट्रेनिंग दिलं जाणार. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद.
माझे आणि सिनेकलाकारांचे चांगले संबंध हे बाजूला राहू द्या, मला उलट आवडेल, मी स्वतः एक निर्माता आहे, मला उलट आवडेल की माझ्या चित्रपटांमध्ये कोकणातली मुलं आली तर कदाचित राग येईल किंवा वाईट देखील वाटेल. आपल्या इकडे ना रात्रीस खेळ चाले नावाचे सिरियलचं शूटिंग चालायचं. माझा विश्वास ठेवा, त्या निर्मात्यांना इकडच्या पक्षाच्या लोकांनी एवढा त्रास दिला आहे, त्याला इकडे शूटिंग त्यांनी बंद केलं. परमिशनचे त्रास, पक्षांचे त्रास. कोकणामध्ये म्हणजे मी स्वतः आत्तापर्यंत अनेक चि चित्रपट लंडनमध्ये केलेत, पण त्याच्यापेक्षा सुंदर हा माझा कोकण आहे आणि कोकण आपण लोकांना दाखवलं पाहिजे. पण निर्मात्यांना इकडे येण्यासाठी परमिशन, ज्याला वन विंडो परमिशन म्हणतो आपण, ती मिळू देत. त्यांना त्रास नाही, ना, त्यांना त्रास नाही झाला पाहिजे. लोकांना आवडेल इकडे कोकणात येऊन शूटिंग करायला आणि मला तर शंभर टक्के आवडेल. मी अख्खा सिनेमा इकडे करीन.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.